काय करते मी, आपल्या चिवला खायला टाकते आणि काम आवरीते, जू करते आणि मी वापस येते. हा, तुला डबा घेऊन येते रानातून. काय करायचंय तुला? यायचंय होय? सु- शिव, आज आठ दिवस झालं मी तुझ्यापाशी आहे. मला तो रात्री जाऊन दिलं नाही. आपल्या चिवला रानात खायला नाही. हरू बाबाने कोंडून टाकली घरात, हरूला खायला नाही. बाबाचे आठ दहा दिवसाचे कपडे पलंगाव दारात पडलेले तसेच आहेत. भांड्याचा ढिगार आहे तसाच. आ, तुला नेला असतं बागा, लय पाऊस आहे, चिकुल आहे, तुम्हाला काम करून द्यायचा नाही, भिजची. पटकिनी माघारी येते, पटापटा सगळं आवरीते आणि मग आपण इथंच बसू आपण दोघं. मम्मी पशी पप्पा पशी राहणार तू. बरं, मी काय करते, मी पुढं जाते, माझं सगळं काम आवरीते आणि मग तू पप्पा संग गाडीवर बसून ये. दिदू, तू, तुम्ही तिघ जण या. पाऊस चालू आहे बाबा, तू पावसात भिजशील, तुला चलणं होईन का?
तुला चलणं होईन का?
इथं मला नेऊन घालाय कोण नाही. प- पप्पा बांधकामावर गेले तरी फलाटावर. मी चटा चटा जाते आणि तुला काय काय आणू सांग बरं शिव? काय काय आणू खायला?
खायला करून आणा त्याला साहेब.
हो बा, माझ्या बाबाला भाजी भाकर ते आणणार आहे मी. माय लय वाघ माझा हुशार आहे गे. अयो, जाऊन दे ना बाबा, आठ दिवस झाले. पाऊस आहे रे वाघा. तू खिड ते किती पाणी साचले त्या खिडकीतून बघतो, त्या खिडकीतून बघ. आपल्या बाबाला भूक लागली, बघ बरं ते किती पाणी आणि पाऊस आणि सगळा. आणि जाऊन दे माय, आज आठ दिवस झालं मी तुझ्या माग माग हिंडते. म्हणलं लेकरू रातचं रडन म्हणून रात्री राहिले, आता तरी जाऊन दे ना. जाऊन दे ग माय, जाऊन दे. कुठं चालला सरा सरा कुठं? अरे पाऊस आहे शिव, तो भिजशील. मी वापस येते ना वापस आपल्या चिवला खायला टाकून. तो दिदू दिदू सोबत येतो, दिदू सोबत आणि पप्पा सोबत जा. ये माग, मी सगळं काम आवरीते. मला गाडी तरी आहे का शिव? मी चलत चाललीये, पाऊस येतोय वाटाने. तुला येताना मी कॅबी आणतो. तुला कानातलं करू मग मी वापस आल्यावर. तुला काय घ्यायचंय? काय घ्यायचंय तुला? शिव, राणा दुकान आहे इथं, ऐक ना, कॅडबरी आहे, काही बी भेटत. रानात काय आहे ग माय खायला प्यायला? काही नाही रानात नुसतं.
त्याला बुती करायची, बुती करायची तुझ्यामुळे रुकलाय. जा त्याला बुती करून आण. जाती येते तुझ्यासोबत.
बुद्धी केल्यावर जाऊन द्यायची ना.
रात्रीपासून तो काय माझ्या आईला जाऊनच द्यायना गेलाय. त्याला किती म्हणा, किती काय करा. रात्री ताप येईल, लक्ष नाही द्यायचो म्हणून ती थांबली होती. जाऊ बी देत नव्हता तो. आता सकाळ झाली, तिच्या कोंबड्या ते सगळ्या तशाच आहेत आणि बाहेर पाऊस येतोय, चिखल झालाय इथं पाणी न ते. आता म्हणलं तर ते आता बी तिला जाऊन द्यायना गेला.